beed जिल्ह्यामध्ये पाऊस कमी झाला आणि त्यामुळे प्रकल्पामधील पाणी पातळी वाढलीच नव्हती. तर गतवर्षी शिल्लक असलेले पाणी आणि पावसाळ्यामध्ये पडलेली थोडीफार भर यावरच आतापर्यंत पाणी पुरवठा होऊ शकलाय. पण आता जानेवारीच्या प्रारंभीच प्रकल्प कोरडे पडतायत आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये 150हून अधिक लघु आणि मध्यम प्रकल्प आहेत. यापैकी 17 लघु प्रकल्प, एक मध्यम प्रकल्प कोरडा आहे. याबाबतचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी, पाहूयात.
मराठवाड्यात आणि beed जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला. याचे परिणाम आता जानेवारी महिन्यातच दिसू लागले आहेत. सध्या आपण beed तालुक्यातील मनकर्णिका प्रकल्पामध्ये आहोत. या तलावात अतिशय थोडासा पाणी साठा शिल्लक असून आता या तलावाची जमीन भेगाळलेली आपल्याला दिसत आहे. हा तलाव या परिसरातील 5 ते 6 गावांसाठी महत्त्वाचा असून शेतीबरोबरच पिण्याच्या पाण्याचा पुरवठा देखील या ठिकाणाहून होतोय. परंतु आता तलाव पूर्णपणे कोरडा पडल्याने या गावच्या पाणी पुरवठ्याचा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. या भागात ज्या विहिरी आहेत पाणी पुरवठ्याच्या त्या देखील कोरड्या पडल्या असून आता या पाण्यावरून संघर्ष करण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. आता पावसाळा सुरू होण्यासाठी आगामी 5 महिन्यांचा काळ असून जून पर्यंत पाणी पुरवठा करण्याचे एक आव्हानच प्रशासनासमोर असणार आहे. गावकऱ्यांना देखील पाण्यासाठी वनवन भटकंती करण्याची वेळच येणार असल्याचे भीषण चित्र आतापासूनच दिसू लागले आहे. उदय नागरगोजे, Pudhari News, beed.